कथा गोड वाटते. किर्तन हे काही मनोरंजनाचं साधन नाही. तुम्हाला वाटत असेल इथं उभं राहून मनोरंजन करावं आणि हसायला भेटावं म्हणजे कीर्तनकार मोठा आणि शेवटपर्यंत किर्तन ऐकायला चांगलं वाटेल. किर्तन हे मनोरंजनाचं साधन नाही, किर्तन हे आत्मउद्धाराचं साधन आहे. कीर्तनातून विनोदाची अपेक्षा करण्यापेक्षा कीर्तनातून आत्मउद्धाराची अपेक्षा करा. शेवटपर्यंत कीर्तनात बसून किर्तन ऐकायला सुद्धा जीवनात पुण्य असावं लागतं. तुम्ही शेवटपर्यंत बसून किर्तन ऐकताय त्याचं कारण आहे तुमच्या जीवनामध्ये तुम्ही केलेलं पुण्य हे तो उपयोगाला येते. देवाचे चरित्र नाठवे सर्वता विनोदाची कथा गोड वाटते. लोकांना वाटते कीर्तनातून हसाय भेटलं की वाह काय कीर्तनकार होता, आणि थोडंसं देवाचं चरित्र सांगण्याचा प्रयत्न केला की उद्या साहेबांना सगळे म्हणणार कोणी बोलवलेला कीर्तनकार, बरोबर का? कीर्तनात विनोद झाला एवढं हसतात लोक, एकमेकाच्या हातावरती टाळ्या देव देव हसतात, पण कीर्तनात टाळी वाजवायची म्हटले की यांना लाज वाटते. महाराज वर्णन करतात, माझ्या पदरचं बोलत नाही, हातावरी हात हसुनी आफळी आणि वाजविता टाळी लाज वाटे. महाराज म्हणतात कीर्तनात विनोदाची अपेक्षा धरतात आणि विनोदाला टाळ्या देव देव हसतात ना, असा जर कोण तुम्हाला दिसला तर त्याच्या तोंडावरती खुशाल थुंका, कारण तो मनुष्य यमपुरामध्ये दुःख भोगायला जाणार आहे. तुका म्हणे थुंका त्याच्या तोंडावरी जातो यमपुरी भोगावया. म्हणून कीर्तनकाराकडून विनोदाची अपेक्षा करण्यापेक्षा कीर्तनकाराकडून देवाचं चरित्र ऐकायला भेटलं पाहिजे, संतांचं चरित्र ऐकायला भेटलं पाहिजे आणि आपलं आत्मकल्याण झालं पाहिजे या गोष्टीचा विचार करावा. अभंग होता 4 चरणाचा. ज्यांनी शेवटपर्यंत बारकाईने लक्ष दिले ना त्यांच्या लक्षात ह्या 8 मुद्दे लगेच येतील. मी काय काय सांगितलं. सगळ्यात पहिल्यांदा देवाचं नाव खरं आहे, नंतर सांगितलं देवाचं नाव बरं आहे, नंतर सांगितलं नाम घेतलं की सर्व प्रकारची बंधनं तुटून जातात. चौथा मुद्दा सांगितला उभय लोकांमध्ये कीर्ती होते. पाचवा मुद्दा सांगितला नामधारकाकडे भाव पाहिजे आणि जर भाव असेल तर किती वेळात देव मिळतो. सहावा मुद्दा सांगितला ताबडतोब भगवान परमात्म्याची प्राप्ती होते. सातवा मुद्दा सांगितला नामधारकाचा स्वभाव हा भोळा असला पाहिजे आणि जर नामधारकाचा स्वभाव भोळा असेल तर आठवा मुद्दा सांगितला तो कळी काळावरती सुद्धा विजय मिळवू शकतो. विठ्ठल विठ्ठल. आता सगळ्यांनी देवाचं फक्त प्रेमानं भजन करा. विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई, असो, आपल्या तुळजापूरच्या आईच्या दरबारामध्ये चालू असलेला हा सप्ताह. आता आपण जर पाहिलं तर तुळजापूरच्या आईचं महत्व 3.5 शक्तिपीठापैकी एक शक्तिपीठ सांगितलं जातं. महाराष्ट्रामध्ये 3.5 शक्तिपीठ आहेत. वाघाची कातड्यावरती बसतोस असं तसं बोलायला सुरुवात केली. या पट्ट्यानं म्हणून पोरगी दिली, बाकी कोणीच पोरगी दिली नसती. आणि त्यावेळेस महादेवांचा अपमान केला, पण ते काहीच बोलले नाहीत. आत्ताचे महादेव असते आणि सासऱ्यानं ऑफिसमध्ये असा अपमान केला असता, घरी येऊन सगळ्यात पहिल्यांदा बायकोला म्हटले असते, पहिल्यांदा बॅग भरून माहेरी निघ, तुझ्या बापानं माझा ऑफिसमध्ये एवढा अपमान केला. पण महादेव सती मातेला काहीच म्हटले नाहीत. गेल्यानंतर दक्ष राजाकडे मोठा असा यज्ञ ठेवलेला, सगळ्यांना बोलवलं, परंतु सती मातेला आणि महादेवांना बोलवलं नाही. आणि सांगितलं, येताना मुद्दाम कैलासावरून या, कळू द्या माझ्या पोरीला आणि जावयाला. सगळ्यांना बोलवलं पण दोघाला बोलवलं नाही. आणि हे कळवण्यासाठी तिकडून यायला सांगितलं. सती मातेनं पाहिलं एवढी विमानं कुठून चाललेत, एका विमानाला खाली बोलवलं, विचारलं कुठं? विमानातले देवता म्हटली, तुम्हाला माहित नाही का तुमच्या वडिलांच्या घरी मोठा कार्यक्रम आहे, तुम्हाला नाही बोलवलं? सती माता म्हटले, बोलवले, जावा तुम्ही. महादेवांपाशी आल्या. परस्पर कसं महिलांकडून बोलायचं हे शिकावं महिलांकडून. महादेवांपाशी आल्या आणि बोलत्या झाल्या, तुमच्या सासऱ्याच्या घरी मोठा कार्यक्रम आहे वाटतं, म्हणजे माझ्या वडिलांच्या नाही, चांगलं असलं की माझ्या वडिलाच्यात, माझ्या माहेरच्यात, म्हणजे माहेरचं प्रेम हे वेगळंच असतं. इकडून नवऱ्याकडनं पैसे जास्त नेणार, तिकडून भावाकडनं 500 रुपये घेणार, नवऱ्याचे 4,500 घेऊन 5,000ची साडी घेऊन येणार आणि सगळ्यांना दाखवणार माझ्या भावानं 5,000ची साडी घेतली, 5,000ची साडी घेतली. हे माहेराचं प्रेम असतं. मग त्यावेळेस सती मातेनं बोलायला सुरुवात केली, तुमच्या सासऱ्याकडे मोठा कार्यक्रम यज्ञ बोलवलं नाही वाटतं? महादेव म्हटले, तुला काय वाटतं, हे तू पुरस्कर्त्यांनी आपल्याला बोलवलं नाही, मुद्दाम बोलवलं नाही.
मी त्या ठिकाणी मला समाधी लागली आणि समजलं नाही, मी सन्मान करण्याकरिता उभा राहू शकलो नाही, माझा अपमान केला. पुसा नावाचा देव तिथं होता, अपमान झाल्यावर हसायला लागला. सगळ्या देवतांनी शांत केलं का, यांचं घरातलं भांडण आहे, कधी पण मिटेल, तू मध्ये पडू नको, म्हणून असा अपमान केला. बरेच याला साक्षीदार आहेत. सती माता म्हटले असू द्या ना, तरी पण जाऊया. महादेवांनी सांगितलं, हे बघ, काही ठिकाणी बोलवलं तरच जावं आणि काही ठिकाणी न बोलवता जावं. म्हणजे काय, ज्या ठिकाणी किर्तन चालू आहे त्या ठिकाणी न बोलवता गेलं तरी चालतं. गुरुच्या घरी शिष्यानं न बोलवता गेलं तरी चालतं. मित्राच्या घरी मित्रानं न बोलवता गेलं तरी चालतं. एखाद्या आईवडिलाचं लेकरू जर दूरदेशी असेल तर त्या लेकरांना आपल्या घरी न बोलवता आलं तरी चालतं. सती माता म्हटल्या, अहो तेच तर म्हणते ना मी, माझ्या मायबापाचं लेकरू मीच आहे, लांब आहे, विसरले असतील मायबाप, आपण जाऊया. महादेव म्हटलं तुला जायचंय ना, तू जा, मी येत नाही. दोन शिवगणांना सोबत घेतलं, सती माता गेल्या. त्या ठिकाणी पाहिलं, दक्षराजानं सांगितलं या ठिकाणी माझे जावाई येणार नाहीत, परंतु माझी पोरगी आल्याशिवाय राहणार नाही. जर तिला कोणी मान दिला तर त्याचा शिरच्छेद करण्यात येईल. आणि त्यावेळेस मोठ्या मोठ्या घरी दिलेल्या बहिणी हिला बघून हसायच्या, हिच्या जवळ कोणी यायला तयार नाही. परंतु आईचं अंतकरण होतं. आई कोणाला म्हणतात? ऊपर जिसका अंत नहीं उसे आसमां कहते हैं और जिसके प्यार का अंत नहीं उसे माँ कहते हैं. बाहेरून तुम्ही कितीही पैसे कमवून आणा, बायको विचारते किती कमवलं, पोरं विचारतात खाऊ काय आणला, पण आई विचारते बाळा जेवलास का, भूक लागली असेल, जेवायला वाढू का? अरे जिला पोटातली भूक आणि अंतकरणातलं दुःख कळतं ना, तिला आपण आई म्हणतो. ती आई या कायद्याला जुमानली नाही, तिच्याशी बोलली, पण आपल्या शिवगणांना या यज्ञामध्ये स्थान नाही म्हणून सतीनं त्या यज्ञकुंडामध्ये उडी घातली. महादेवांना समजलं आणि हे सगळं झाल्यानंतर सती मातेला नेत असताना शरीराचे काही तुकडे खाली पडले, त्यातील 3.5 तुकडे हे महाराष्ट्रात पडले आणि ती 3.5 शक्तिपीठ तयार झाली आणि त्यातलंच एक शक्तिपीठ म्हणजे आपलं तुळजापूर. विठ्ठल. नंतरही सांगितलं जातं तुकाई वगैरे नाव पडलं, तो इतिहास आपल्या सगळ्यांना माहीत असेल. तो पार्वती मातेनं सीता मातेचा वेश घेतला, नंतर न त्या ठिकाणी रामांनी काय केलं तर तू का इथे असं विचारल्यानंतर तू काई असं तुळजापूर ते पडलं. हा सगळा मोठा इतिहास आहे, सांगायला माझ्याकडे अजिबातच वेळ नाही, आपली वेळ झालेली आहे. पण असो, अत्यंत उत्साहामध्ये तुळजापूरच्या आईच्या दरबारामध्ये चालू असलेला हा अखंड हरिनाम आज या ठिकाणी ज्यांनी सुंदर अशी मृदुंगाची सेवा केली असे असणारे माझे बंधुराजे युवा कीर्तनकार संगीत विशारद हरिभक्त परायण ओंकार महाराज डांगे असतील, त्याचबरोबर आदरणीय निंबाळकर महाराज असतील, गायनाचे साथ करणारे आपण सर्व महाराज मंडळी असाल. आता मला प्रत्येकाचं नाव घेणं शक्य नाही, कारण नावं मला माहीत नाहीत, म्हणून प्रत्येकाचं नाव आलं असं समजा. शूटिंगसाठी यूट्यूब चॅनल आहे का महाराज? हां, नाव काय? Shree Santkrupa असा असणारा यूट्यूब चॅनल आहे. त्यांचंही मनापासून आभार. दादांनी माईक सिस्टम सुंदर दिली, त्यांचंही मनापासून आभार. गोड असं या ठिकाणी केलेलं नियोजन आयोजन, सगळ्यांची नावं घेणं शक्य नाही, त्याच्यामुळे ज्याचं ज्याचं नाव घेतलं ते देव, ज्याचं नाव घेतलं नाही ते महादेव, ज्याचं नाव घेणं गरजेचं होतं तरी पण मी घेतलं नाही ते ब्रह्मदेव. त्याच्यामुळं सगळ्याचीच नावं आहेत असं समजा. अत्यंत सुंदर असं नियोजन आयोजन साहेबांच्या अगदी संपर्कातून आज या ठिकाणी तुमच्या सर्वचा दर्शनाचा योग आला. आतापर्यंत मी जे जे काही बोलले ते सर्व श्रेय माझ्या आई वडिलांचं आणि गुरुवर्यांचं. जे जे काही चुकीचं बोलले असेल ते सर्व झालेले माझ्या बुद्धीचे दोष. तरी झालेली सेवा श्री विठ्ठलाच्या चरणी, आई भवानीच्या चरणी समर्पित करून याच ठिकाणी सेवेला विराम. ज्ञानेश्वरी ज्ञानराज माऊली तुकाराम,
ज्ञानेश्वर माऊली
महाराज ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली,
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
महाराज ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली,
ज्ञानेश्वर माऊली.
तुकाराम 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 तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम.
तुकाराम तुकाराम.